हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भाऊ बहिणीनो, तुमच्या पूनम ताईची चालली आमटीची तयारी. हो का भात झालेला आहे, हो का भात झालाय, आता चालली आमटीची तयारी. मस्त पैकी अशी आमटीची तयारी चालली. हे काय खोबरं टाकलंय मी भाजायला, कांदा भाजला इथं, इथं कोथमीर, धान्याची कोथमीर, लसूण. बघू इकडे ते बोलत. हे काय खोबरं भाजायला ठेवलं. तर आजचा बेत आपला चुलीवला आहे. खोबरं भाजते, खोबरं आमटीला. हे काय आमटीची तयारी केली. कांद. आज आपल्याला भेटायला भाऊ बहिणीनं कोणतरी येणार आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये तर दाखवणारच मी कोण येणार आहे.
काय कालवण करते?
आमटी.
आणि
हम्म. भूक लागली
अगं आम्ही शनिवारचा आवरले.
तिकडं आवरत होती वय तू. मी म्हणलं कुठं गेला नाना, कुठं गेला नाना, काही गावाना मला, नाना कुठं गेला.
द्वारात तुला चालता
नाना नाव काय काय ठेवलं माहितीये का मामांना मावशांना? माझं नाव आप्पा, किरण दिदीचं नाव काय ग तात्या, शिवण्याचं नाव नाना.
तात्या.
धर टाकी.
नको थांबा, आताच नाही टाका.
ती टेबल आवरला, आता मशीन आवरत होती.
आवरली का सगळी मशीन?
अजून आव आवरली मशीन घेते.
पिलो पिलो चहा ठेव चहा. पाहुणा आल्या तर पाहुणा भेटायला कोण आल्या दाखवायची तुम्हाला, पण आता चहा ठेवायला लावलाय हो का पुरीला.
आणि मावशी कुठे गेली?
जा ह्याच बघू लागलं पळ,
काय तर
चहाच बघूला घेऊन येते, दूध घेते चहाला. कोणतरी आलंय आपल्याला भेटायला, बघू कोण येतंय आता. चल लवकर. बसतय का इथं? काय नाही तर राहू दे पिया, इथं ठेवती.
आवाज कसा करते?
जा साखर बुकणी घेऊन ये, पळ. आला आहे का?
आला आणि शिवण्या अजूक बुकनी आण, साखर आण.
एका पिलटीत टाकून पियाला म्हणाव साखर बुकणी दे.
हा,
पाहुणे आल्यात, चहा करती भेटायला पाहुणे आल्यात, तुम्हाला पण भेटणार आहेत.
काळजी नका करू.
हा सगळ्यांची भेट घालून देणार मी. ती बाटली घे इकडे, पाणी पाण्याची बाटली घे ना ते.
हम्म.
स्वयंपाक स्वयंपाक चाललाय स्वयंपाक. हम्म हा काय आहे? अरे येत आहे का नाही?
त्यांच्या कामाला गेला.
हा?
तिला भ्या वाटतंय म्हणून.
जरा आणला. ही पण टाकतात.
या
नमस्ते. बरं आहे का?
पिया तिथं पोरचीला पिया खुर्ची दे ग त्यांना आणि पाणी दे तांब्या भरून. माझा तांब्या रडतो. चला आपण भेटू आता. पियाला लावते चहावर लक्ष ठेवायला. तर भाऊ बहिणींनो हो का कोण आलंय ओळखलं तर असेलच तुम्ही, कारण की भरपूर इंस्टाग्रामला पण व्हिडिओ असतात, युट्यूबला असतात का?
होय, असते.
युट्यूबला पण असतात. तर कोंडू दादा भेटायला आल्यात, भारी वाटलं बरं का तुमच्या पूनम ताईला पण भेटून.
नक्कीच नक्कीच, thank you.
हा तर आता ए अपूर्वा चहा बघ ना, चहा ठेवलाय बरं का, आताच इतक्यातच आल्यात, येऊनच बसल्यात. कसं वाटतंय मग समक्ष भेटून?
हा मस्त वाटतंय माझ्या समक्ष खूप दिवसाचं भेटायचं भेटायचं चाललं होतं. मग आणि आलो तुम्ही श्रीगोंद्याला, तर म्हणलं आता जवळ आलोय तर ताईची भेट घेऊन जावा.
हा
मित्रांनो नमस्ते, आपला कोंडू तात्या बीडचा, आणि आता पुन्हा ताईची भेट घेतली, मस्त वाटलं मला पण.
हा
या ना ताई, तुम्ही पण या ना.
हा
येते ना.
हा
आणलं तात्याला जाऊन आणलं भावाला माझ्या.
ताई आणते स्कूटी घेऊन.
काय की स्कूटी घेऊन गेली भावाला आणाय, पण भावाला बी गाडी चालवा येणार, बहिणीला बी येणार.
गाडी घेऊन
आणि ही बहीण ही बहीण घरीच होती.
दोघं बसले गुतून निघातच.
भावाला म्हणलं की आता काय का ना बसा म्हणलं माग, घेते म्हणलं कसं काय ओढत तोडत आणलं. मग मी कॉर्नर पर्यंत, मग तिथनं तात्या आलं चालत, मग मी आले स्कूटी.
हम्म.
ते काय होतंय, माझा हातपाय जरा जास्त वळत नाही तर भाऊ बहिणींनो जरा माहितीच आहे तुम्हाला, आजारी असल्यामुळे पायावर जास्त लोड पडतोय ना, पण आणलं तरी पण.
हम्म.
काय जात्या
काही विषय नाही.
तर बीडचे तर तात्या बीड वरून आल्यात. बीड लय लांब, नगर पासून किती किलोमीटर असेल?
होय होय, मला तर वाटतंय एकशे पंचवीस तीस असेल.
होय का?
मग बरंच आहे की.
हा.
आता बीड आम्ही ऐकून आहे बर का, ती बी दादांच्या तोंडनं त्या ह्याच्यावर टिकटॉक पासून आम्ही ऐकून आहे, पण अजून काही गेलो नाही.
टिकटॉक वर आल्यावर आल्यापासून माहिती आहे बीड.
हा बसा पुढचे बसा.
बसा की इथं खुर्ची.
ए दप्तर उचल रे तुझं.
नाही तर माहितीच नव्हतं, ते गाव पण माहित नव्हतं.
ए, ब- लागेल कुठं?
भरती सगळं सगळं भर. तर बऱ्याच ठिकाणी मी बघितलं होतं रीलवर, पण बऱ्याच ठिकाणी भेटाय जात होतं दादा बर का.
हा, तर आज नाही नक्कीच यार.
हा, तर भारी वाटलं बर का भेटून. हा, एकदम मस्त वाटलं. तर मी म्हणलं होतं सगळ्या भावा बहिणींना की तुम्हाला पण भेटवीन, कोणतरी येणार आहे आपल्याला भेटायला.
हा
तर तीच आहे तर कोंडू तात्या, सगळ्यांना माहिती आहे, तर मला सांगायची गरज नाही. होय, इंस्टाग्रामला बनवत असाल की व्हिडिओ आता चालू असतील की.
हा, मग तर आहे. हम्म.
हम्म, युट्यूबला
युट्यूबला बी आहे, फेसबुकला पण आहे, सगळीकडे आहे.
आहे ना,
हा.
फेमस आहे तर ती पण. हा, कलाकार, कलाकार की दुनिया,
<laughs> कलाकार की दुनिया काय
हा, कलाकार की दुनिया.
इथनं नगर किती आहे?
नगर तीस पस्तीस असेल.
चाळीस. चाळीस आहे.
चाळीस.
अच्छा. पाहुणा कुठे गेले?
पाहुणा आता कामाला गेल्यात. तर चालली आमटीची तयारी भावा बहिणींना. कोंड तात्या बसल्या तर तिथं बरं का. धुवून आणते,
तिथं दुख आहे, इथं दुख.
आण ना मग धुवून पटकीने. चुलीवर आमटी चालली मस्त पैकी. हळद.
तर कशी काय आमटी चालली भावा बहिणींना चुली मस्त पैकी. लय झाली काय चटणी बघा, नाही तर कार्यक्रम करायचा.
एवढे चमचमीत झणझणीत खायला बसा.
ह्यातच मिसळ म्हणजे येळवणं पाणी वगैरे त्यात
नाकाला.
काळा मसाला.
पाणी लागल गडे अजून फिया. तर कशी झाली आमटी?